नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गावरान चव तर चटपटीत असा दहीतला मिरचीचा झुणका. तर गावरान पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने नेहमीच्या साहित्यात झटपट बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मिरचीचा झुणका बनवण्यासाठी मी इथे पाव किलो एवढी जाड मिरची घेतली आहे. तर पाव किलोमध्ये या मोजून 10 ते 11 एवढ्या मिरच्या आहेत. मस्त मोठी मोठी आणि लांबसडक अशी मिरची आहे. तर ही मिरची तिखट कमी असते पण खायला मात्र रुचकर असते. आता ही मिरची आपण धुवून घेऊयात. तर मी ते धुवून घेतली आणि मिरची पुसून घेतली. तर या पद्धतीने मिरची पुसून घेतली. आपण या मिरचीची मस्त अशी भजी बनवू शकतो. तर आता ही मिरची कट करून घेऊयात. तर आपल्याला झुणका बनवायचा आहे, त्यासाठी अशी अर्ध्यात कट केली. त्यानंतर मध्ये अशा वांग्यासारखे चिरा करून घेतल्यात. हे पहा, अशी 4 भागात चिरून घेतली मिरची. त्यानंतर आता जो शिल्लक राहिलेला भाग आहे अर्धा, तोही चिरून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात मसाला किंवा पीठ भरूनही अशी अर्ध्यात चिरून पीठ भरू शकता. तर आता मी सर्व मिरची कट करून घेतली अशा ह्या. तर मी सर्व अर्ध्यात चिरून घेतल्या. मोठी मिरची होती तर त्याचे 3 भाग केले आणि पुन्हा असं अर्ध्यात चिरून घेतल्या. तर सर्व मिरच्या मी इथे कट करून घेतल्या. हे पहा, 4 भागात तर अशा चिरून घेतल्या. आता ह्या मिरच्या तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मीठ आणि आमचूर पावडर लावून 5 ते 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवू शकता, पण मी लगेच बनवणार आहे. तर मी गॅसवर तवा ठेवून घेतला, त्यामध्ये मिरची टाकून घेतली. आता मिरची मध्यम आचेवर थोडीशी भाजून घेऊयात. तर तेल टाकून घेतलं. तर इथे अर्धी पळी एवढे तेल टाकले. त्यानंतर थोडंसं मीठ आणि भाजून घ्यायचे आहे. ते गॅस मध्यम आचेवर करून मिरची थोडीशी डाग पडेपर्यंत भाजायचे आहे. तर आता थोडासा ठसका उठायला लागला की गॅस बंद करूया आणि मिरची तेल आणि मिठात मस्त अशी खरपूस होईपर्यंत राहू द्यायची आहे. तर आता तव्यावरच मी एखाद मिनिटासाठी ठेवून घेतल्या, गॅस बंद करून आणि पुन्हा काढून घेतली. तर आता गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यात आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतलं. तर आता तेल गरम होते तोपर्यंत मी इथे 2 ते 3 चमचा एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं, बेसन पीठ. आता बेसन पिठात इथं दही घालूया आणि दही घालून मस्त असं मिक्स करून घेऊया.
आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण बेसन आणि दही असं मिक्स करून घेतलं. तर इथे मी 2 ते 3 चमचा एवढे दही वापरले आणि अशी पेस्ट केली. आता तेलही गरम झालं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यात मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर जिरे, अर्धा चमचा एवढे जिरे टाकले. जिरे चांगले तडतडले की त्यानंतर टाकूया ठेचून घेतलेला लसण. लसण थोडासा जाडसर ठेचायचा आहे, म्हणजे मिरचीच्या ठेच्यात मस्त लागतो. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि ठेचलेली हिरवी मिरची. तर ही जाड मिरची थोडीशी कमी तिखट असते म्हणून मी इथे 2 ते 3 तिखट मिरच्या अशा ठेचून घेतल्या. आता हे मिक्स करूया आणि लो आचेवर थोडंसं फोडणी परतवून घेऊयात. आता लसणही लालसर झाला, यात टाकूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर फोडणीत कोथिंबीर टाकली तर मस्त सुगंध येतो आणि कोथिंबीरीचा रंगही हिरवा राहतो आणि चवही लागते. आता टाकूया यात आपण तेल मिठात भाजून घेतलेली जाड मिरची. मिरची टाकल्यानंतर इथे हळद टाकून घेतली आणि मिक्स करून घेऊया. तर आता मिरची आणि मसाला मध्यम आचेवर परतवायचा आहे. आता 2 ते 3 मिनिटं एकसारखा हा मिरची आणि लसण मस्त परतवायचा आहे. तर लसणाच्या फोडणीत मिरचीचा मस्त सुगंध येतो, त्यासाठी अर्धा ते 1 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेतली म्हणजे मिरची थोडीशी मऊ पडते. आता तुम्ही पाहू शकता मिरची अशी देठाच्या भागात मऊ पडली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर यात घालूया अद्रकची पेस्ट. तर मी इथे पाव इंच आले किसून घेतले. तर वरून किसून घेतलेले आले मिरचीत टाकले तर मिरचीसोबत शिजल्याने मस्त असा सुगंध येतो आणि खायलाही छान लागते मिरची. आता हे परतवल्यानंतर आता आलेही थोडेसे मिरचीत मुरून गेले. त्यानंतर टाकूया दाण्याचा कूट. तर इथे 2 ते 3 चमचा एवढे मी दाण्याचा कूट टाकून घेतला. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि हा सर्व दाण्यांचा कूट मिरचीला मस्त कोट झाला पाहिजे तोपर्यंत आपण उलटपालट करून थोडंसं परतवून घेतलं. आता परतवल्यानंतर यात टाकूया बेसन आणि दही. तर आता आपण मिक्स करून घेतलेली पेस्ट टाकली. पेस्टही मिरचीमध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आता मात्र गॅस आपल्याला लो आचेवर करायचा आहे, म्हणजे आपलं दहीचं मिश्रण फुटणार नाही. तर गॅस लो आचेवर करून मिरची परतवून घेतली. आता पेस्ट करून घेतली होती त्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून अजून यात ॲड केलं. आता आपल्याला थोडंसं पाणी अजून वापरायचं आहे. तर आता एकदा मिक्स करून घेऊयात.
तर गॅस मी अजूनही कुठे मोठा केला नाही आहे. तर लो आचेवरच आपल्याला हे दह्याचं मिश्रण मिक्स करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बेसनामुळे थोडंसं घट्टसर झालं, म्हणून यात आपण अजून थोडंसं पाणी यात टाकून घेतलं. आता पाणी टाकल्यानंतर गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आहे. गॅस थोडासा मध्यम आचेवर केल्यावर बेसनाची कुठेही गुठळी नाही झाली पाहिजे, म्हणून हे एकसारखं थोडंसं मिक्स करायचं आहे, म्हणजे चमच्याने हलवत राहायचं आहे. आता थोडंसं हलवल्यानंतर यावर आपण अर्धे ते 1 मिनिटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे मिरची अजूनच मस्त शिजेल. आता अर्ध्या ते 1 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर मिरचीही मस्त मऊ शिजली आहे. तर तुम्ही पाहू शकता मिरचीचा मस्त झुणका झाला आहे. तर आता पुन्हा एकदा मिक्स करूया, म्हणजे झाकण ठेवल्यामुळे जे बेसन आहे ते खाली कढाईला लागतं आणि गुठळी होते, म्हणून थोडंसं मिक्स करून घेतलं. आता गॅस मोठा करून वरून चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा एकदा मीठ टाकल्यावर हलवून घेऊयात आणि मस्त असा गरमागरम मिरचीचा झुणका शिजला आहे. तर आता वरून चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि ठसकेदार झुणका गरमागरम भाकरीसोबत सर्व करूया. तर तयार आहे आपला दहीतला मिरचीचा झुणका. तर गावरान पद्धतीने मिरचीचा झुणका कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.